राज्यातील नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये काही ठिकाणी दोनही राष्ट्रवादी एकत्र लढत असल्याचं चित्र पाहायला मिळत असतानाच आता आगामी पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीतही दोनही राष्ट्रवादी एकत्र येणार का अशी चर्चा सुरू झाली, कारण ajit pawar यांच्या राष्ट्रवादीनं एकत्र लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. पाहूया.
नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादीची युती. पुणे मनपाच्या निवडणुकीतही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का? अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून एकत्र लढण्याची इच्छा. पुणे महानगरपालिका मुंबईनंतरची सर्वात मोठी महानगरपालिका. पुणे महानगरपालिकेत यंदा 165 नगरसेवक असणार आहेत. 2017 नंतर प्रदीर्घ कालावधीनंतर ही निवडणूक होतीये आणि या निवडणुकीला वेगळं महत्व आहे. याचं कारण शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये झालेली फूट. अशातच अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बंड केला आणि भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. लोकसभा आणि विधानसभा निवडणूक भाजपसोबत लढल्यानंतर आता मात्र ajit pawar यांना जुन्या राष्ट्रवादीची आठवण आली आहे. आगामी पुणे महानगरपालिका ही दोन्ही राष्ट्रवादीनं एकत्र लढावी अशी इच्छा ajit pawar यांच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
कार्यकर्त्यांची जरी मागणी असली त्या ठिकाणी फिजिबिलिटी बघून दादा आमचे वरिष्ठ जो निर्णय घेतील ते तोच फायनल होणार आहे. आज आग्रही भूमिका निश्चितपणे सर्व कार्यकर्त्यांची आहे की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढावी.
दोन्ही राष्ट्रवादी या कधी काळी एकच होत्या. समविचारी असल्यानं शाहू फुले आंबेडकर यांचे विचार जपणारे आहोत, त्यामुळे एकत्र लढलो तर फायदाच होईल अशी प्रतिक्रिया अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं दिली आहे. तर भाजपसोबत अजून जागा वाटपावर कोणतीही चर्चा झाली नाही. सन्मानाने जागा वाटप झालं नाही तर मात्र पर्याय खुले असल्याचा सूचक इशारा अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं भाजपला दिलाय.
आम्ही पहिलं पण एकच होतो ही राष्ट्रवादी, त्यामुळे जर समविचारी पक्ष शिव शाहू फुले आंबेडकरांना मानणारा जर त्यांच्या विचारधाराला मानणारे लोक एकत्र असेल तर काही हरकत नाही. आज आमची तयारी इंडिव्हिज्युअल म्हणून सर्व 41च्या 41 प्रभागामध्ये आमची तयारी आहे.
इकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं मात्र एकत्र लढण्याची कुठलीही गरज नसल्याचं म्हटलंय. आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच एकत्र लढू. ज्या mahayuti नं मतदारांना फसवलं, पुण्याचं वाटोळं केलं, त्यांच्यासोबत जायचा प्रश्नच येत नाही. असं केलं तर मतदारांना आम्ही काय उत्तर देऊ, असं म्हणत थेटपणे एकत्र लढण्याच्या चर्चेला ब्रेक लावलाय.
कुठल्याही प्रकारे अशा प्रकारचा प्रस्ताव माझ्याकडे आलेला नाही किंवा आम्ही दिलेला नाही किंवा अशा प्रस्तावाच्या संदर्भात आमची कुठल्या प्रकारची चर्चा नाही. आमची चर्चा असेल तर ती महाविकास आघाडीच्या संदर्भात आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीला मात्र आम्हाला जे सोयीचं वाटतंय किंवा या ठिकाणी प्रत्येकाच्या नाही का घरातले कसे उमेदवार निवडून येतील याच्यासाठीचा आमचा अट्टाहास हा पुणेकरांच्या नजरेत आम्हाला पाडणारा ठरेल. पुणेकरांना आमच्या बाबतीत संभ्रम निर्माण होणार नाही अशा प्रकारची कुठलीच कृती आम्हाला पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाला करायची नाही.
2017ला पुणे महानगरपालिकेत दोन्ही राष्ट्रवादी एकच होते, तेव्हा त्यांचे 41 नगरसेवक निवडून आले होते. आता दोन राष्ट्रवादी झाल्यानं अनेक माजी नगरसेवक ajit pawar यांच्या सोबत आहेत, तर काही जण अजूनही sharad pawar यांच्यासोबत एकनिष्ठ आहेत.
आगामी महानगरपालिकेसाठी पुणे शहर भाजपने मात्र 125चा नारा दिलेला आहे. त्यामुळेच कुठेतरी अजित पवारांची राष्ट्रवादी सुद्धा अस्वस्थ झालेली आहे. त्यामुळेच आता त्यांना जुन्या राष्ट्रवादीची आठवण आलेली आहे आणि एक पाऊल पुढे त्यांनी युती करण्यासाठी टाकलेला आहे. पण इथे शरद पवारांच्या राष्ट्रवादीने मात्र त्यांचा जो हात आहे तो धुडकावलेला आहे आणि त्यामुळे खरंच आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार की स्वतंत्र लढणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन तुषार ननावरेसह अमोल धर्माधिकारी, lokshahi marathi, Pune.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.